हे बघा वर्क साडी.
स्वारोस्की वर्क पैठणी तक्षशिलामध्ये.
वर्क
ही आहे नारायणपेठ बॉर्डर साडी.
बघा, चंद्रकोर पैठणी.
ही धर्मावरम सिल्क साडी आहे.
ही साडी बनारसी सिल्क आहे.
ही आहे कल्याणी कॉटन साडी.
पार्टीवेअरमध्ये जिम्मीचू कपड्यामध्ये हँड
साठी तिरंगा साडी पण अवेलेबल. श्रावण महिन्यासाठी खास आम्ही वर
साऊथ इंडियन घागरा सुद्धा यांच्या.
हा एक नवीन पॅटर्न आहे जालमध्ये, नवीन ट्रेंडमध्ये आले.
हॅलो, नमस्कार. राजश्री ब्लॉग या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक खूप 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 स्वागत आहे. आज आपण आलो आहोत श्री सिल्क साडी यांच्या शॉपमध्ये. आज आपण व्हिजिट देणार आहोत. यांच्या शॉपमध्ये एक साडी सुद्धा तुम्हाला होलसेल रेटमध्ये भेटणार आहे आणि तिथे आता आपल्याला बंपर ऑफर चालू झाले आहे. तर बंपर ऑफरमध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या साड्या भेटणार आहेत पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा आणि तुम्हाला कोणती साडी आवडली असेल ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलला नवीन असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ चालू.
आपल्या Shri silk and sarees Mangalwar Peth Madhavnagar येथील शोरूममध्ये आपल्याला येत्या सणासुदीच्या गणपती, मंगळागौर या सणासुदीच्या साठी खास नऊवारी, दहावारी, पैठणी, सॅटिन सिल्क, मसराई सिल्क अशा नऊवारी आणि दहावारी साड्यांच्या भरपूर व्हरायटी आणि भरपूर रंगांमध्ये उपलब्ध आहेत. तरी ग्राहकांनी एक वेळ अवश्य भेट देऊन या सर्व व्हरायट्यांच्या खरेदीचा आनंद लुटावा.
स्वारोस्की वर्क पैठणी तक्षशिलामध्ये.
वर्क.
त्याच्यामध्ये हे भरपूर त्याच्यात अवेलेबल मिळतील कलर.
पूर्ण साडी अशी भरलेली आहे का?
हा, नाही, पदर आणि काटाला सोरस्की येणार तुम्हाला. पूर्ण बुट्टा असा भरलेला आहे.
वाव.
हे बघ.
मस्त.
हे बघ, तक्षशिला पैठणी मी वेअर केलेली आहे. एकदम अंगाबरोबर चापून चुपून बसलेली आहे.
वाव, मस्त.
बघू शकताय तुम्ही, पदर सोरस्की भरलेला आहे.
सोरुस्की पदर बघू शकताय, खूप छान. आणि ह्या छोटे छोटे डायमंड सुद्धा आपले वर्क मध्ये आलेले आहेत, बघू शकता. ह्या मॅडमने आता वेअर केलेले आहे, खूप छान बघू शकताय. ह्यात कलर अवेलेबल आहेत.
ही आहे Narayanpeth border sari.
Narayanpeth border Sari, छान, मस्त.
Border sari. हा भरलेला पदर, ऑल ओव्हर बुट्टीमध्ये, सॉफ्ट सिल्क.
कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे.
कलर हा नेसता पदर, हा कॉन्ट्रास्ट मॅचिंग मध्ये ब्लाऊज.
काट वगैरे बघू शकताय, खूप छान काटला डिझाईन वगैरे आहे. वर्क सुद्धा खूप छान आहे याचा. हे बघू शकता, हे पदर.
ही नेसती बाजू येणार.
ही नेसती बाजूची डिझाईन.
डिझाईन आणि हा कॉन्ट्रास्ट मॅचिंग मध्ये ब्लाऊज.
कॉन्ट्रास्ट मॅचिंग मध्ये ब्लाऊज बघू शकताय, खूप छान आपली डिझाईन आहे.
पाहू शकताय, साडी वेअर केल्यानंतर खूप छान दिसते, चापून चोपून बसते.
चापून पण बसते.
ची वन साइड केल्यानंतर पण खूप छान दिसते. याचा पदर बघू शकताय तुम्ही,
मस्त, खूप छान. ह्याच्या पदरला पण डिझाईन खूप छान वर्क केलं आहे.
खूप छान आहे.
मस्त.
त्यामध्ये कलर पाहू शकताय तुम्ही, 8 कलर मिळतील.
ही बघा चंद्रकोर पैठणी, कॉन्ट्रास्ट असा पदर आहे. कॉन्ट्रास्ट असा म्हणजे चापून चुपून बसते अगदी.
वाव, मस्त बघू शकताय.
वेअर केलेले आहे.
ब्लाऊज पीस पण बघू शकताय, खूप छान आरी वर्क मध्ये डिझाईन आहे.
ब्लाऊज हा खूप छान आहे.
बाहीला सुद्धा मोराचं आपलं चित्र आहे आणि वर्क खूप छान मस्त डायमंड मध्ये केलेलं आहे. आरी वर्क पैठणीमध्ये आपले कलर बघू शकताय, खूप छान कलर आहेत.
आणि आरी
वेअर केले की खूप छान अंगाबरोबर आपले चापून बसतात.
चापून बसते अगदी.
मॅडमनी वेअर करून दाखवलेले आहे आपल्याला, साडीवर साडी ह्यांनी वेअर केली आहे, खूप छान.
साडीवर साडी घातलेली आहे.
तर चला लवकरात लवकर आपल्या श्री साडी कलेक्शन यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि खरेदी करा.
ही धर्मावरम सिल्क साडी आहे.
धर्मावरम सिल्क साडी खूप छान बघू शकताय.
साडी.
वाव, मस्त. यात आपले डिझाईन पाहू शकताय तुम्ही. किती डिझाईन आहेत मॅडम यात?
याच्यामध्ये 4-5 डिझाईन आहेत अवेलेबल आता.
4-5 डिझाईन आहेत. आणि ही बघू शकताय खूप छान अशी सिल्कमध्ये आहे. सिल्कमध्ये आहे पण अंगाला खूप छान अशी चापून बसणारी आपली साडी आहे, धर्मावरम सिल्क साडी.
बघा धर्मावरम साडी मी वेअर केलेली आहे आणि ही अंगाबरोबर एकदम सॉफ्ट बसत आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाउज येत आहे याच्यावर आणि एकदम सुंदर आहे.
वाव, मस्त. आणि याचा पदर बघू शकताय, खूप छान. ही बघा मॅडमनी साडी वेअर केली आहे, खूप छान अशी अंगाबरोबर चापून बसणारी आपली धर्मावरम सिल्क साडी आहे. मस्त, लवकरात लवकर खरेदी करा.
ही आहे कल्याणी कॉटन साडी. ह्याच्यामध्ये भरपूर बुट्ट्याही आहेत, कॉन्ट्रास्ट मॅचिंग आहे. पदर भरपदर आहे आणि घातल्यानंतर चापून चुपून बसते आणि कलर पण भरपूर आहे ते आणि होलसेल रेटमध्ये पण आहे.
ओके, वन पीस घेतला तरी आपल्या श्री साडी कलेक्शन यांच्या शॉपमध्ये होलसेल रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. चला तर लवकरात लवकर श्री साडी कलेक्शन यांच्या शॉपला व्हिजिट करा.
ही बघा work sari, contrast blouse piece, design work sari, party वेअरला बी तुम्ही यूज करू शकताय. ब्लाऊज बघा, पदर बघा, तुम्ही वापरला यूज केला तरी चालतंय. आणि आमच्या दुकानाला व्हिजिट करा, भेट द्या. श्री साडी सिल्क मंगळवार पेठ मध्ये तुम्ही या.
ही साडी बनारसी सिल्क आहे. ह्याला स्टोन वर्क येतात, अंगाबरोबर चापून बसते. तुम्ही छोट्या मोठ्या फंक्शनला वापरू शकता. कुठल्याही कार्यक्रमात घातला तर रिच वाटते.
मस्त
मला जाल डिझाईन पण भेटेल, बुट्टा डिझाईन पण भेटेल, हर एक नमुन्याची डिझाईन ह्याच्यामध्ये अंगाबरोबर चापून बसते. छोट्या मोठ्या कार्यक्रमात तुम्ही वापरू शकता आणि दिसायला रिच आहे. ही आता नवीन ट्रेडिंग चालू आहे ही साडी. तुम्ही लवकरात लवकर श्री साडीला भेट द्या.
ही इन्स्टा ट्रेंडिंग साडी, पहिलं जे मण्यांचं असं डिझाईनचं होतं ना, मोती वर्क वगैरे, त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी कस्टमर मागत आहे, त्याच्यासाठी हे वेगळं डिझाईन केलेलं आहे.
आरी वर्क केलेलं आहे, खूप छान.
हा, वर्क मध्ये केलेलं आहे.
आरी वर्क मध्ये न्यू ट्रेंडिंग साडी आली आहे इंस्टाग्रामची, बघू शकताय.
हे बघा, ह्याच्यातले कलर बघा, एवढे कलर अवेलेबल आहेत.
तर पाहू शकताय खूप छान असे वर्क केले आहे. पहिला इन्स्टा ट्रेंडिंग साडी आपली डायमंड मध्ये होती, पण आता वर्क मध्ये आली आहे. हे बघू शकताय, ह्याचा
हा बघा ब्लाऊज त्याचा.
ब्लाऊज पीस बघू शकताय. बॅक साईडला आपला हे ब्लाऊज पीस येणार आहेत आणि हे आपल्या बाहीला डिझाईन येणार आहेत. मस्त
पार्टीवेअरमध्ये जिम्मीचू कपड्यामध्ये हँडवर्क केलेली बॉर्डर आहे. हँडवर्क केलेली बॉर्डर आहे.
मस्त हँडवर्क केलेला आहे, खूप छान.
साडीला पूर्णपणे ऑल बॉर्डर स्टोन आहेत. एकदम हँडवर्कमध्ये बॉर्डर आहे आणि पूर्ण साडी स्टोनने भरलेली आहे. आणि याचा असा वर्कमध्ये ब्लाऊज आहे.
पूर्ण साडी स्टोन भरलेली आहे आणि ह्याचा ब्लाऊज पीस बघू शकताय.
हा वर्कवाला ब्लाऊज आहे.
बॅक साईडला तुम्हाला वर्क आहे येणार आहे. प्लेन साडी, प्लेन ब्लाऊज पीसवर तुम्हाला वर्क येणार आहे, खूप छान. आणि ही साडी पूर्ण अशी डायमंड वर्कनं भरलेली आहे, बघू शकताय.
ह्यामध्ये भरपूर कलर अवेलेबल आहेत, बघू शकता तुम्ही.
मस्त कलर आहेत. पार्टीवेअर साडीला पण आपण हे बघू शकताय, कलर आणि कलर आहे, ग्रीन कलर आहे, येलो कलर आहे, मस्त कलर आहे त्यात. लवकरात लवकर आपल्या श्री साडी कलेक्शन यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि भरघोस खरेदी करा.
कॉपर वर्कमध्ये स्टोनवाली बॉर्डर येते त्याच्यामध्ये आणि याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो. पूर्णपणे फॉईल प्रिंटमध्ये बॉर्डरला स्टोन येतं त्याच्यामध्ये आणि याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो. पूर्ण साडीला फॉईल प्रिंट भरून आहेत, बघू शकता.
मस्त पूर्ण साडीला कोयरे येणार आणि याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज बघू शकताय, खूप छान.
फॉईल प्रिंट आहेत आणि असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो
यात छोटे छोटे आपले बुट्टे सुद्धा आहेत,
आणि डायमंड येतात बॉर्डरला,
बॉर्डरला डायमंड सुद्धा येणार आहेत, खूप छान. हे बघू शकताय बॉर्डरला अशी पूर्ण साडीवर असे बॉर्डरवर डायमंड येणार आहेत तुम्हाला. आणि आता ट्रेंडिंग साडी चालली आहे. या साडीचं नाव काय दादा?
कॉपर बुट्टा.
कॉपर बुट्टा. मस्त बघू शकताय, कॉपर बुट्टामध्ये 3 कलर तर आता सध्या अवेलेबल आहेत, बघू शकताय.
आणि याच्यामध्ये 3 कलर अवेलेबल आहेत. मध्ये इंस्टाग्राम ट्रेंडिंग साडी आपल्याकडे अवेलेबल आहे. पूर्णपणे प्लेन येते, क्रशमध्ये कापड येते याचं.
पूर्ण प्लेन साडी येते आणि याला कॉन्ट्रास्ट वर्कवाला ब्लाऊज येतो.
खूप छान.
कॉन्ट्रास्ट वर्कमध्ये ब्लाऊज येतो याचा.
आता हे आपले इंस्टाग्राम ट्रेंडिंगमध्ये ही एक साडी अवेलेबल झाली आहे.
इंस्टाग्राम ट्रेंडिंग साडी,
खूप छान. ह्याचं खूप असे डायमंड स्टोन वर्क खूप छान साडी आलेली आहे, बघू शकताय.
स्टोन वर्क आहे
हे आपल्या बाहीला डिझाईन येणार आहे ही हातावर, बघू शकताय.
आणि असं पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे.
पूर्ण असा भरलेला ब्लाऊज आहे, छोट्या छोट्या बुट्ट्या पण आहेत. आणि ह्या साडीला हा कलर खूप खूप छान दिसते, हे बघू शकताय.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येतो आणि इंस्टाग्राम ट्रेंडिंग साडी चालू आहे. आणि याच्यामध्ये भरपूर कलर आहेत. कलर बघू शकताय तुम्ही.
कलर बघू शकताय, खूप छान असे कलर आहेत, फ्रेश कलर आहेत. लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा, खरेदी करा. यांचा फोन नंबर आणि पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर आहे.
हे बघा, हे ब्रासो साडी आहे. ह्याच्यात तुम्हाला हर एक नमुन्याचे डिझाईन भेटतील, फेंट डार्क कलर भेटतील.
यात डिझाईन किती आहेत मॅडम?
ह्या 5-6 डिझाईन भेटतील तुम्हाला.
Brasso silk sari, wow, मस्त बघू शकताय.
Brasso silk sari, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज भेटेल, सेल्फ ब्लाऊज भेटेल.
खूप सुंदर, खूप सुबक अशा साड्या आहेत, बघू शकताय. कलरमध्ये ह्यात खूप छान असे कलर आहेत आपल्या शॉपमध्ये. तिचा पदर मॅडम
पदर ऑल ओव्हर येतो, All over येतो.
ऑल over. Okay, blouse piece
blouse piece contrast आहे, सेल्फ आहे.
ओके, बोला.
अशामध्ये ब्लाऊज पीस भेटेल तुम्हाला. हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येतो, स्टोन वर्क येतो त्याला.
हे ब्लाऊज पीस आहे का?
आणि अशी पूर्ण भरलेली साडी भेटेल तुम्हाला.
मस्त, पूर्ण अशी भरलेली,
हे अशी पूर्ण भरलेली साडी भेटेल.
मस्त बघू शकताय.
हे पहा.
वाव, खूप छान असे ब्रासो सिल्क साडी आहेत आपल्या शॉपमध्ये. तर लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा. खूप छान अंगाबरोबर चापून बसणारे अशा साड्या आहेत त्या, बघू शकता. यात कलर सुद्धा अवेलेबल आहेत.
हे बघा, आता श्रावण सोमवार आहे, त्याच्यामुळे आहे ना इथं व्हाईट कलरची भरपूर व्हरायटी आलेली आहे. प्रत्येक व्हरायटी वेगवेगळे फॅन्सी एकदम लुक आहे. काठपदर आहे, कॉटन साडी आहे, फॅन्सी स्टोन वाले आहेत, ते तुम्ही पाहू शकताय. आणि ही 15 ऑगस्टसाठी तिरंगा साडी पण अवेलेबल आहे,
अरे वा,
हे तुम्ही पाहू शकताय.
हे पाहू शकताय अंगावर खूप छान तिरंगा साडी शोभून दिसते.
तिरंगा साडी
तर जर तुम्हाला तिरंगा साडी हवी असेल तर आपल्या श्री साडी कलेक्शन यांच्या शॉपला व्हिजिट करा. तिथे तुम्हाला खूप छान साड्या आपल्याला भेटणार आहेत, श्रावण महिन्यातल्या व्हाईट कलरच्या साड्या.
ही बघा स्टोन वाली साडी आहे. आता श्रावण महिन्यासाठी खास आम्ही व्हरायटी मागून घेतलेली आहे आणि एकदम याला फॅन्सी लुक येतो, पार्टी वेअर छान आहे साडी.
खूप छान आहे,
स्टोनवाली. हा बघा पदर याचा मस्त आहे. मी वेअर केलेले आहे, मी साडीवर साडी वेअर केलेली आहे.
पदर पाहू शकताय. बारीक स्टोन मध्ये आपल्याला आता ट्रेंडिंग मध्ये ही साडी व्हाईट कलरची आपल्या श्री कलेक्शन यांच्या शॉपमध्ये आलेली आहे, तर लवकरात लवकर खरेदी करा.
साऊथ इंडियन घागरा सुद्धा अवेलेबल आहेत.
हे बघू शकताय, साऊथ इंडियन घागरा सुद्धा यांच्या शॉपमध्ये अवेलेबल आहे. खूप छान बघू शकताय वगैरे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येते याला. ब्लाऊज पीस आहे. हे ओढणी येणार.
ही ओढणी येणार त्याच्यावर, घागऱ्यावर ही बघू शकताय खूप छान अशी ही ओढणी येणार.
ओढणी, ओढणी,
हे बघू शकताय, त्याच्यावर डिझाईन सुद्धा खूप छान अशी आहे. गोल्डन कलर मध्ये त्याच्यावर डिझाईन आहे आणि मोराचा पीस आहे आणि त्या घागऱ्यावर असे ब्लाऊज पीस सुद्धा तुम्हाला available होणार आहे.
blouse piece, contrast blouse piece आहे. ब्रायडल. हां,
ब्रायडल घागरा म्हणतात याला, बघू शकता. खूप छान असं वर्क आहे, त्याला पूर्ण भरलेलं आहे. रिसेप्शनला वगैरे हे आपण वापरू शकतो, यूज करू शकतो. बघू शकताय खूप छान त्यात कलर बघू शकताय तुम्ही. हे बघा, या घागऱ्यामध्ये ट्रेंडिंग असे कलर आहेत, खूप छान. त्याला डिझाईन सुद्धा वेगवेगळे तुम्हाला भेटणार आहेत. घागऱ्यामध्ये बघा वर्क बघू शकताय तुम्ही, खूप छान असे हे वर्क केलेले आहेत. त्यात कलर बघू शकताय, पिंक कलर, पिस्ता कलर, ब्लॅक कलर, खूप छान असे डिझाईन आहेत. हे बघू शकताय मोरपंखी कलर, खूप छान असे त्यांच्या शॉपमध्ये घागरे सुद्धा आपल्याला भेटणार आहेत. एकाच शॉपमध्ये तुम्ही आला ना तर एकाच शॉपमध्ये तुम्हाला आहेराच्या साड्यापासून ते तुम्हाला फॅन्सी वेअर, नवरीचे वगैरे तुम्हाला सर्व साड्या इथं उपलब्ध होणार आहेत. तर लवकरात लवकर आपल्या श्री साडी कलेक्शन यांच्या शॉपला व्हिजिट करा. आणि इथं दादा बस्ता सुद्धा मिळतो का? लग्नाचा बस्ता सुद्धा काढता का?
होय हो, लग्नात
ओके, इथं लग्नाचा बस्ता सुद्धा तुम्हाला मिळून जाईल.
मुलींचे
रक्षाबंधन आणि गौरी गणपती उत्सव चालू होणार आहे, तर चला लवकरात लवकर आपल्या श्री साडी कलेक्शन यांच्या शॉपला व्हिजिट द्या.
दसरा, दिवाळी, दसरा.
तिथे भरपूर अशा व्हरायटी भेटणार आहे. त्यांचं शॉप खूप मोठं आहे.
बनारसी सिल्क विथ बुट्टा विथ ब्लाउज पीस, ज्यांचा ब्लाउज पीस येतो.
बनारसी सिल्कमध्ये बघू शकताय, मस्त असं कॉन्टॅक्ट आहे साडीला. ब्लाऊज पीस बघू शकताय. दादा ह्यात कलर किती येतील आपल्याला?
6 कलर येते.
6 कलर भेटतील आपल्याला. खूप छान असं सिल्क आहे. नवरीसाठी साड्या आहेत बघा, खूप छान असे कोयरे आहेत त्याच्यावर आणि छोटे छोटे डायमंड वर्क आहेत. त्याचा काठ बघू शकताय तुम्ही, खूप छान असे काठ त्याला डिझाईन मध्ये आहे. नवरीसाठी सुद्धा ही आपली साडी वेअर केली जाते.
हा एक नवीन पॅटर्न आहे जालमध्ये, नवीन ट्रेंडमध्ये आलेला आहे.
जाल
जालमध्ये पूर्ण असं भरलेलं येतो. पदर पूर्ण कॉन्ट्रास्ट पदर येतो.
मस्त.
असा ब्लाउज पीस येतो.
हा ब्लाऊज पीस आहे का?
हा ब्लाउज पीस येतो.
डिझायनर ब्लाऊज पीस येतो.
मस्त हा ब्लाऊज पीस आहे, बघू शकता काठ वगैरे खूप छान असे. दादा, यात कलर किती येतील आपल्याला?
6 कलर येतील आपल्याला.
यात सुद्धा आपल्याला 6 कलर भेटतील. खूप छान पदर याचा भरगच्च आहे, बघू शकताय. त्याची डिझाईन बघू शकताय, खूप छान असं वर्क केलं आहे आणि पूर्ण भरीव साडी आहे ही.
त्यामध्ये हे एक डिझाईन आहे.
वाव, मस्तच सुंदर सुबक आणि सुंदर अशी साडी आहे. कलर सुद्धा खूप कॉम्बिनेशन कलर आहे, बघू शकताय. पिस्ता कलरला आपलं राणी कलर असा कलर कॉम्बिनेशन केलेला आहे. खूप छान असे भरीव आहे, बघू शकताय. मस्त
पूर्ण असं सॅटिन जाल वर्क आहे, पाहू शकता. पूर्ण साडी भरलेली आहे,
पूर्ण साडी भरलेली आहे.
स्वस्तात आणि मस्त.
वाव,
हा ब्लाऊज पीस
ब्लाऊज पीस पूर्ण जरी वर्क असं ब्लाऊज पीस भरलेला आहे, बघू शकताय.
पूर्ण जरी भरलेला,
पूर्ण अशी जरी आहे याला,
पूर्ण साडीला मीना काम आहे,
विणकाम आहे, विणाकाम, पूर्ण साडीला विणाकाम आहे, बघू शकताय.
मीना काम.
मस्त पूर्ण साडी अशी भरलेली आहे. दादा, ह्यात कलर किती भेटतील आपल्याला?
6 कलर्स.
ह्यात सुद्धा आपल्याला 6 कलर भेटतील, बघू शकताय.
धर्मावर सिल्क कलर पूर्ण अशी मोराची बॉर्डर येते
मस्त मोराची अशी बॉर्डर येणार, खूप छान. नाव काय आहे दादा या साडीचं?
धर्मावर.
धर्मावर्क. वा वा, खूप छान अशी साडी भरलेली आहे. पूर्ण साडीला असे कोयरे आहेत आपले आणि बघू शकताय
ते ब्लाऊज पीस येतो,
वेल्वेट मध्ये ब्लाऊज पीस बघू शकताय.
ब्लाऊज पीस येतो.
हे बाहीला सुद्धा वर्क आहे आणि फ्रंट साईडला आणि बॅक साईडला सुद्धा हे वर्क आपल्याला भेटणार आहे. बॅक साईडला बघू शकता आपला गळ्याची डिझाईन सुद्धा खूप छान आहे आणि फ्रंट साईडला बघू शकताय पूर्ण वर्क केलेले तुम्हाला पुढच्या साईडला डिझाईनचा ब्लाऊज भेटणार आहे. बघू शकताय पूर्ण साडी अशी वर्क मध्ये भरलेली आहे.
त्यामध्ये हे एक डिझायनर पीस आहे,
त्यामध्ये बघू शकताय हा एक कलर आहे.
हे डिझायनर पीस आहे, पूर्ण सोरोस्की आहे, पूर्ण असं पदर भरलेला येतो.
ही कोणती साडी दादा?
South Indian,
South Indian. Okay, मस्त साऊथ इंडियन साडी पाहू शकताय. खूप छान हँडवर्क केलेला आहे, खूप छान हे बघू शकताय.
पूर्ण हँडवर्क आहे.
मस्तच यात कलर किती भेटतील दादा?
4 कलर भेटतात.
या 4 कलर तुम्हाला अवेलेबल भेटणार आहेत. खूप छान अशी साडी भरलेली आहे. ते आपल्याला खाली नेऱ्यामध्ये बघू शकताय, पूर्ण जाल वर्क भेटणार आहे.
पूर्ण जाल वर्क आहे.
बघू शकता अशी साडी आपल्याला भेटणार आहे.
पीस आहे, डिझायनर ब्लाउज पीस आहे याला.
मस्त हे बघू शकताय, वर्क केलेली ब्लाऊज पीस आपल्याला भेटणार आहे. तिथे बघू शकताय बाहीला 2 कोयरी भेटणार आहेत आणि बॅक साईडला हे आपले डिझाईन भेटणार आहे. खूप छान बघू.
हळदीसाठी व्हरायटी बघा आपल्याला
हळदीसाठी सुद्धा यांच्या शॉपमध्ये खूप छान डिझाईन आणि वर्क बघू शकताय.
भरपूर व्हरायटी,
हे आता ट्रेंडमध्ये आहे हळदीसाठी. खूप छान आहे साडी, मस्त
पूर्ण जाल वर्क.
पूर्ण जाल वर्क मध्ये ही साडी भेटणार आहे आपल्याला. तुम्ही बघू शकताय डिझाईन, खूप छान अशी डिझाईन आहे. जाल वर्क मध्ये तुम्हाला ही डिझाईन भेटणार आहे आणि अंगाला चापून चोपून बसणार आहे. पूर्ण साडीला वर्क येणार आहे.
हा ब्लाउज पीस येणार आहे डिझाईनचा.
हा ब्लाऊज पीस बघू शकताय. ब्लाऊज पीसला सुद्धा तुम्हाला बॅक साईडला वर्क केलेली डिझाईन भेटणार आहे आणि बाहीला तुम्ही बघू शकताय, बाहीला सुद्धा तुम्हाला वर्क केलेली अशी डिझाईन भेटणार आहे. दोन्ही
हे कलांजली पैठणी आहे.
हे बघू शकताय,
हे तुम्ही पाहू शकताय. पूर्ण असं सोबर रिच भरलेला पदर, आरी वर्क केलेला ब्लाऊज, पूर्ण ऑल ओव्हर अशी बुट्टी आहे साडीला
मस्त
आणि एकदम सॉफ्ट आहे, असं वॉशेबल आहे.
सॉफ्ट मध्ये
कॉपर जरीमध्ये येते हे.
मस्त ब्लाऊज पीस
त्यात 5-6 कलर मिळते. पूर्ण डिझायनर केलेला ब्लाऊज आहे. हे तुम्ही पे वर्क केलेला आहे,
पूर्ण आरी वर्क केलेला आहे.
वर्क केलेला आहे. हे बाहीवरती येते असं.
हे बाहीला डिझाईन येणार आरी वर्कची.
हां, हे बॅक साईडला येणार.
बॅक साईडला बघू शकताय, खूप छान वर्क केलेला आहे.
हे फ्रंट साईडला,
आणि हे फ्रंट साईडला, वाव, फ्रंट साईडला सुद्धा डिझाईन आहे.
हां, हे फ्रंट साईडला पण आहे, तुम्ही पाहू शकता. हे बॅक साईडलाच येणार आर्या वर्क केलेलं पूर्ण. हे बाहीला
शकताय पूर्ण बाहीला असं मनी वर्क केलेलं आहे डिझाईन, खूप छान. हे बघू शकताय पूर्ण आपल्या बाहीच्या काटावर ही डिझाईन आलेली आहे. आणि हे बघू शकताय, तुम्हाला जवळून दाखवते, मोराचं डिझाईन आहे. मोराच्या डिझाईनला हे हँडवर्क केले बहुतेक, है ना, हँडवर्क डिझाईन आहे.
हँडवर्क केलेलं आहे पूर्ण.
खूप छान वर्क केलेलं आहे, मस्त
ही जी वेअर केलेली साडी आहे ते एकदम सॉफ्ट सिल्क आहे आणि फुगत नाही आणि वेअर चापून बसते. हा पूर्ण असा पदर भरलेला आहे, असा मस्त चापून बसते असा
मस्त अंगावरच आपण बसलेलं पदर बघू शकताय, पूर्ण भरलेली आहे.
पदर ही भरलेला आहे पूर्ण, तुम्ही पाहू शकताय.
ही साडीवर साडी वेअर केली ना?
ही साडीवर साडी वेअर केलेली आहे तरी एकदम सॉफ्ट बसते.
सॉफ्ट मध्ये बसते, खूप छान, मस्त.
खूप छान दिसते.
श्री साडी कलेक्शन यांच्या शॉपमध्ये 110 रुपयाला, फक्त 110 रुपयाला तुम्ही व्हरायटी पाहू शकताय. फुल ऑफर आहे. चला तर लवकर आपल्या श्री साडी कलेक्शन यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि लवकरात लवकर खरेदी करा, फक्त 110 रुपयाला. श्री साडी कलेक्शन मध्ये फक्त 900ला 5 साड्या आपल्या शॉपमध्ये अवेलेबल आहेत. लवकरात लवकर खरेदी करा. यामध्ये कलर पाहू शकताय, वर्क पाहू शकताय आणि हे बघू शकताय, खूप छान अशा साड्या आहेत, फक्त 900 रुपयाला 5 साड्या. तर लवकरात लवकर आपल्या श्री साडी कलेक्शन यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि खरेदी करा. चला चला, बंपर ऑफर, 1000 रुपयाला 5 साड्या पाहू शकता आपल्या श्री साडी कलेक्शन यांच्या शॉपमध्ये. लवकरात लवकर व्हिजिट करा आणि खरेदी करा, फक्त आपल्या 900ला 5 साड्या. चला तर लवकर खरेदी करा. हाय गाईज, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला पण होलसेल साड्या हव्या असेल तर आपल्या श्री सिल्क साडी कलेक्शन यांच्या शॉपला व्हिजिट करा. तिथे तुम्हाला एक साडी सुद्धा होलसेल रेटमध्ये भेटून जाईल. चला तर राजेश्री व्लॉग या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.